Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. घरगुती गॅस दरवाढीविरुद्ध दिव्यात शिवसेनेचा दणका. दिव्यामधील गेल्या आठवड्यात घरगुती सिलेंडरची किंमत पन्नास रुपयांनी वाढल्याने गृहिणीचे आर्थिक गणित कोलमडले आहे. यातच आजपासून घरगुती पी एन जी आणि वाहनांच्या सी एन जी गॅसची दरवाढ झाल्याने भाजप सरकार विरोधात आज संतापाचा उद्रेक झाला. दिव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आंदोलनाचा दणका दिला. मुंबईसह उपनगरात आजपासून सी एन जी दीड रुपयाने तर पी एन जी म्हणजे घरगुती पाईप गॅस एक रुपयाने महागला आहे. त्यामुळे आता सी एन जी एकोणऐंशी पूर्णांक पन्नास रुपये प्रति किलो तर पाईप गॅस प्रति युनिट एकोणपन्नास रुपये झाला आहे. घरगुती गॅससाठीचा खर्च वाढला असून डॉलरच्या तुलनेत रुपयाचा भाव वाढल्याने गॅसच्या किमती वाढवावे लागल्याने एम जी एलच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. हेच का मोदीचे अच्छे दिन असा सवाल विचारण्यात दिव्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून महिलांनी चुलीवरती जेवण बनवून भाजप सरकारचा निषेध केला. सिलेंडरच्या सबसिडीच्या नावाखाली हे सरकार लोकांची फसवणूक करत आहेत. देशात उज्ज्वला योजना राबवून मोदींनी मन की बातमध्ये म्हटले की महिलांचे धुरांचे अश्रू मला पाहवत नाहीत, म्हणून उज्ज्वला योजना राबवण्यात आली. परंतु आज सिलेंडरचे भाव भाव गगनाला भिडलेले असून सामान्य महिलेचे हाल होत आहेत व पुन्हा चुलीवरती जेवण बनवण्याची परिस्थिती देशात मोदी सरकार करत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहरच्या वतीने गॅस दरवाढी विरुद्ध निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचा नेतृत्व दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे, दिवा महिला शहर संघटिका ज्योती पाटील, विभाग संघटिका मयुरी पोरजी यांनी केले. यावेळी उपशहर प्रमुख तेजस पोरजी, उपशहर संघटक प्रवीण उतेकर, विभाग प्रमुख नागेश पवार, संजय जाधव, रवी रसाळ, शनिदास पाटील, उपविभाग प्रमुख अजित माने, शाखा प्रमुख राजेश गुप्ता, नितीन काळे, विजय कदम, विभाग संघटिका सुवासिनी गुडेकर, उपसंघटिका आशा इंगोले, शाखा संघटिका संगीता मचाडो, स्वाती चव्हाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईबर करा. बहुजनांचा बुलंद आवाज, Maharashtra Nama.
मिळते का काय माहिती द्या.
संपादक संदीप जाधव.
सबसिडी सबसिडीमध्येही मोदी सरकारने नागरिकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केलेली आहे. सबसिडीच्या नावाने ल- लोकांकडून मतं घेतली, पण त्या सबसिडीचा काही नागरिकांना फायदा झालेला नाही.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहरातर्फे आज गॅस दरवाढी संदर्भात आम्ही निषेध आंदोलन दिवा विभागातल्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आपण पाहाल की आत्ताच सरकार बसून एक वर्षही होत नाही तर डायरेक्ट सिलेंडरला पन्नास रुपयांनी वाढ झालेली आहे. हा फटका सर्वसामान्य गृहिणींना झालेला आहे. याचा निषेध म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही आज निषेध आंदोलन केलेलं आहे. मोदीजींनी मन की बात मध्ये सांगितले होते की ज्या महिलांच्या डोळ्यात धुराचे अश्रू मला पाहत नाहीत आणि यांना या धुरापासून मुक्ती मिळावी म्हणून उज्ज्वला योजना ही देशभरात राबवण्यात आली. परंतु हे योजना राबवल्यानंतर आज त्या सिलेंडरच्या दरवाढ या मोदी सरकारने केलेली आहे आणि पुन्हा एकदा या महिलांच्या डोळ्यात हा धुराचा अश्रू मोदी सरकार पाहायची त्यांची इच्छा आम्हाला दिसते, म्हणून मोदी सरकारचा आम्ही आज निषेध करतोय.